डिसेंबर महिना होता. नागपूर जिल्ह्यातील उमरेड कुही रोड रात्री नेहमीच ओसाड असतो, पण त्या दिवशी थंडी काहीतरी वेगळीच बोचत होती. रस्ता कोरडा होता, धुके नव्हते, पाऊस नव्हता, तरीही हवेत एक जड शांतता होती. राजू गवई गेली पंधरा वर्ष ऑटोरिक्षा चालवत होता. दिवसभर शहरात फेऱ्या मारून रात्री साडे अकराला तो नेहमी शेवटची फेरी करून घरी परतायचा. त्या दिवशीही तसंच ठरवलं होतं, ही शेवटची रिक्षा, मग थेट घरी. उमरेड बस स्थानकावर तो थांबला. प्रवासी जवळजवळ नव्हतेच. दोन तीन लोक चहाच्या टपरीवर. एक एस टी नुकतीच निघून गेली होती. राजूने शाल खांद्यावर ओढली आणि रिक्षा सुरू ठेवली. तेवढ्यात मागून एक स्त्री चालत येताना दिसली. साधारण तीस बत्तीस वर्षाची असावी. हिरवट साडी, केस मोकळे, हातात कुठलीच पिशवी नाही. चेहऱ्यावर थकवा होता, पण घाई नव्हती. कुही रोडवरच्या वळणापर्यंत चलशील का? तिचा आवाज अगदी साधा, थोडा कातर. राजूने आरशातून पाहिलं. त्यावेळेला त्या रस्त्यावर प्रवासी मिळणं अवघड होतं. बसा, तो म्हणाला. ती शांतपणे मागे बसली. रिक्षा सुरू झाली. पहिल्या काही मिनिटात काहीच विचित्र वाटलं नाही. रस्ता ओळखीचा होता. उजवीकडे शेती, डावीकडे मोकळी जागा. डिसेंबरची थंडी अंगात शिरत होती. आरशातून तो अधूनमधून मागे पाहत होता. ती स्त्री सरळ बसली होती, नजर खाली. ताई, रोज या रस्त्यावर ये जा करता का? राजू सहज बोलला. काही क्षण शांतता. कधी कधी, ती उत्तरली. फक्त दोन शब्द, पण तिचा आवाज ऐकून राजूला क्षणभर असं वाटलं की ती खूप काळ कुणाशी बोललेली नाही. रिक्षा पुढे जात राहिली. कुही रोडचा तो भाग आला जिथे मोबाईल नेटवर्क गायब होतं. रस्त्यावर एकही वाहन नव्हतं. दिवे कमी, अंधार जास्त. राजूच्या लक्षात आलं, ती स्त्री अजूनही एकदाही इकडे तिकडे पाहत नव्हती. ना तिला कशाची भीती होती, ना कसली घाई. इथे उतरायचं का पुढे? तो विचारायला वळला. उत्तर आलं नाही. त्याने आरशात पाहिलं. ती त्याच स्थितीत बसलेली होती. रिक्षा थांबवून तो थोडा वळून पाहू लागला. ताई, ती हळूच डोकं वर करते, डोळे थेट त्याच्याकडे. त्या नजरेत राग नव्हता, भीतीही नव्हती, पण काहीतरी रिकामं होतं.
पुढेच, ती म्हणाली. राजूच्या पाठीवर थंड शहारा आला. का आला हे त्यालाच कळलं नाही. रिक्षा पुन्हा सुरू झाली. त्या क्षणी राजूला एक गोष्ट आठवली. या रस्त्यावर दोन वर्षापूर्वी एका स्त्रीचा अपघात झाला होता. रात्री रिक्षातून पडून. त्याने डोकं हलवून तो विचार झटकला. असं काही नाही, निव्वळ थकवा. पण रिक्षाचा वेग नकळत कमी झाला होता आणि उमरेड कुही रोडवर त्या थंड रात्री ही रिक्षा फक्त प्रवास सुरू करत होती. रिक्षा पुढे सरकत होती, पण राजूच्या मनात एक विचित्र अस्वस्थता दाटून आली होती. हा रस्ता त्याला पाठ होता. पंधरा वर्षात दररोज इथून यायचा, तरीही त्या रात्री काहीतरी चुकत असल्यासारखं वाटत होतं. रस्त्याच्या कडेला असलेली झाडं नेहमी सारखीच होती, पण शांतता जास्त होती. इंजिनचा आवाजसुद्धा जणू दाबलेला वाटत होता. राजूने घड्याळाकडे पाहिलं. रात्री बारा वाजायला दहा मिनिटं. इतक्या रात्री एकटी कुठे जात असेल? तो नकळत बोलून गेला. यावेळी उत्तर लगेच आलं नाही. रिक्षा एका वळणावर आली. इथे एक लहानशी देवाची जागा होती. जुनी मारुतीची मूर्ती. नेहमी दिवा लागलेला असायचा. त्या रात्री दिवा बंद होता. राजूच्या मनात अजूनच गोंधळ वाढला. ताई, इथे उतरायचं होतं का? तो थोडासा थांबला. नाही, मागून शांत आवाज आला. अजून थोडं पुढे. काही अंतर गेल्यावर राजूला जाणवलं की वेळ जास्त लागत होती. साधारण दहा मिनिटाचा रस्ता पंधरा वीस मिनिटं चालू होता. त्याने गती वाढवली. आरशात पाहिलं. ती स्त्री अगदी तशीच बसलेली, हात मांडीवर, नजर खाली, कुठलीही हालचाल नाही. राजूला आठवलं, बहुतेक प्रवासी या रस्त्यावर घाबरतात, प्रश्न विचारतात, फोन काढतात. ही बाई मात्र जणू या रस्त्याला ओळखत होती. ताई, तुमचं घर कुठं आहे? त्याने विचारलं. क्षणभर शांतता. तिने शब्द थांबवला. तो शब्द ऐकून राजूच्या हाताला घाम आला. म्हणजे? तो सहज विचारायचा प्रयत्न करत होता, पण उत्तर आलंच नाही. रिक्षा आता अशा भागात आली जिथे रस्त्याच्या दोन्ही बाजूला शेती होती. दिवे जवळजवळ संपले होते. राजूला अचानक एक गोष्ट जाणवली. रिक्षाचा मागचं वजन जणू कमी झालं होतं. त्याने वेग कमी केला. आरशात पाहिलं. ती अजूनही होती तशीच बसलेली, पण रिक्षा हलकी वाटत होती. त्याने स्वतःला समजावलं, टायरचा प्रेशर असेल, थंडीमुळे असेल, पण मन शांत होईना. थोड्याच वेळात तो एका जुन्या दगडी पुलाजवळ पोहोचला. इथे पावसाळ्यात पाणी भरतं, बाकी वेळा रस्ता अरुंद.
इथेच थांबा, मागून आवाज आला. राजूने रिक्षा बाजूला लावली. पैशासाठी तो विचारायला वळला. कोणतंच उत्तर नाही. तो मागे वळला आणि क्षणभर त्याचं हृदय थांबलं. मागची सीट रिकामी होती. राजू पटकन खाली उतरला. आजूबाजूला पाहिलं. तो रस्ता ओसाड होता. दूरवर एकही घर नाही. ताई, अहो पैसे तरी द्या, कुठे आहात तुम्ही? त्याने आवाज दिला. फक्त थंडीचा वारा. त्या जागेवर पुलाच्या कडेला रस्त्याच्या मातीवर एक ओलसर पायाचा ठसा होता, फक्त एकच. राजूच्या डोक्यात एक विचार घुसला. कुठे गेली ही बाई? आताच तर इथे होती. त्याने रिक्षा पटकन सुरू केली. घरी जायचं ठरवलं, पण मनाच्या कोपऱ्यात एक प्रश्न घुमत राहिला. ती उतरली की कधी बसलीच नव्हती आणि नक्की ती माणूसच होती ना? त्या रात्रीनंतर राजू झोपलाच नाही. घरी पोहोचल्यावर त्याने रिक्षा अंगणात लावली, पण मन अजूनही त्या पुलाजवळ अडकलेलं होतं. रिकामी सीट, एकच पायाचा ठसा आणि स्वतःलाच पडलेला प्रश्न. सकाळ झाली, पण डोक्यातला गोंधळ कमी झाला नाही. नेहमीप्रमाणे तो रिक्षा घेऊन बाहेर पडला, पण त्या दिवशी उमरेड कोही रोडकडे जाण्याची हिंमत झाली नाही. दुपारी जेवणानंतर त्याचा मित्र महेश त्याला भेटायला आला. महेश गावातच छोटंसं किराणा दुकान चालवायचा आणि परिसरातील बातम्यांचा चालता बोलता भांडार होता. काल रात्री तुझी रिक्षा उशिरा दिसली, महेश सहज म्हणाला. राजू काही क्षण गप्प राहिला, मग सगळं सांगून टाकलं. महेश आधी हसला. अरे थंडी, अंधार, डोक्याचा खेळ असतो. पण जेव्हा राजूने पुलाजवळची जागा आणि पायाचा ठसा सांगितला तेव्हा महेश गप्प झाला. कोणता पूल? त्याने विचारलं. जुना दगडी कुही रोडवरचा, राजू म्हणाला. महेशच्या चेहऱ्यावरची रंगत उतरली. तिथे दोन वर्षापूर्वी एक अपघात झाला होता. तो हळू आवाजात म्हणाला, कोणता अपघात? महेशने दुकान बंद केलं आणि राजूला बचावलं. एक बाई, नाव साधना देशमुख, रात्री उशिरा रिक्षातून प्रवास करत होती. पुलाजवळ अचानक रिक्षा वळली, ती खाली पडली. डोक्याला जबर मार लागला. राजूचा श्वास अडखळला. मग रिक्षावाला घाबरून पळून गेला, पण बाई तेव्हाच मेली होती. राजूच्या डोक्यात काल रात्रीचा आवाज घुमला. तिला कुठे उतरायचं होतं? राजूने विचारलं. महेशने मान हलवली. त्या पुलाजवळच उतरायचं होतं. तिचं माहेर त्या वळणापासून चालत जाणं एवढं होतं. त्या संध्याकाळी राजू घरी न जाता थेट उमरेड पोलीस ठाण्यात गेला. कोणालाही काही न सांगता तो जुन्या नोंदी पाहू शकतो काही विचारलं. ओळखीचा हवालदार होता, पाटील. कशासाठी पाहायचं आहे तुला? पाटीलने विचारलं.
फक्त माहिती म्हणून, राजू म्हणाला. पाटीलने फाईल बाहेर काढली. फोटो जुने होते, पिवळसर कागद. राजूने फोटो पाहिला. हृदय जोरात धडकलं. हिरवट साडी, मोकळे केस, तोच थकलेला चेहरा. काल रात्री जी बाई मागे बसली होती तीच, ही तीच बाई होती. राजूच्या तोंडून शब्द बाहेर पडले. पाटीलने त्याच्याकडे विचित्र नजरेने पाहिलं. काय म्हणतोयस? तो विचारायला लागला. राजूने सगळं सांगितलं नाही, फक्त एवढंच म्हणाला, मी तिला पाहिलंय. पाटीलने फाईल बंद केली. राजू, दोन वर्ष झाले त्या केसला, इथे कोणी तिला पाहिलेलं नाही. काही गोष्टी डोक्यात ठेवू नयेत. राजू बाहेर पडला. आकाश ढगाळ होतं, थंडी वाढत होती. त्या रात्री घरी परतताना त्याला एक गोष्ट स्पष्ट जाणवली. ती बाई कुठेही जायला निघाली नव्हती, ती परत येत होती. आणि अजून एक धक्का बाकी होता, कारण फाईलमध्ये एक ओळ होती जी राजूने शेवटी वाचली. मृत्यूच्या वेळी रिक्षाचा नंबर, तोच नंबर राजूच्या रिक्षाचा. रिक्षाचा नंबर डोळ्यासमोरून हलत नव्हता. पोलीस ठाण्याबाहेर उभा राहून राजू बराच वेळ हललाच नाही. हात थरथरत होते, डोकं सुन्न झालं होतं. दोन वर्षापूर्वी काय झालं होतं हे आठवायचा तो प्रयत्न करत होता, पण आठवण जाणीवपूर्वक पुसून टाकलेली होती. तो हळूच रिक्षात बसला. सीटवर हात फिरवला. हीच सीट. दोन वर्षापूर्वी डिसेंबर महिना, त्यावेळीही थंडी होती, त्यावेळीही उशीर झाला होता. तो घरी पोहोचला, पण दिवसभर काही केलं नाही. रात्री जेवणाचं ताट तसंच राहिलं. डोक्यात आठवणी हळूहळू वर येऊ लागल्या. त्या रात्री तो खूप थकलेला होता. संपूर्ण दिवस फेऱ्या, वरून पैशांची चणचण. शेवटची फेरी म्हणूनच त्याने त्या बाईला बसवलं होतं. साधना. तेव्हा नाव त्याला माहीत नव्हतं. ती शांत होती, जास्त बोलत नव्हती. पुलाजवळ पोहोचल्यावर तिने थांबायला सांगितलं. तेव्हा रस्ता ओलसर होता. थंडीमुळे हात घट्ट धरलेले. तेवढ्यात मागून एक ट्रक वेगात आला. राजू घाबरला. त्याने रिक्षा थोडी बाजूला घेतली आणि ब्रेक जोरात दाबला. पुढचं काही सेकंदाचं आठवत नव्हतं, फक्त आवाज आणि हलकासा धक्का. तो मागे वळला होता. सीट रिकामी होती. त्याने खाली उतरून पाहिलं. पुलाखाली अंधार, पाणी, दगड. तो घाबरला होता प्रचंड. माझ्यामुळे मेलीये, माझं आयुष्य संपलं, तो स्वतःशीच पुटपुटला होता. त्या रात्री त्याने पोलिसांना फोन केला नाही, रुग्णवाहिका बोलावली नाही.
तो रिक्षा घेऊन थेट घरी निघून गेला. दुसऱ्या दिवशी बातमी आली, अज्ञात महिला अपघातात मृत. राजूला वाटलं होतं सगळं संपलं, पण संपलं नव्हतं. दोन वर्ष तो रोज त्या रस्त्यावरून जात होता, पण त्या पुलाजवळ कधीच थांबला नव्हता. काल रात्री तो तिथे थांबला आणि तिने उतरायला सांगितलं. राजूच्या डोळ्यात पाणी आलं. ती मला मारायला आली नव्हती. त्याच्या मनात विचार आला, ती मला आठवण करून द्यायला आली होती. त्या रात्रीनंतर राजूला एक गोष्ट स्पष्ट झाली. तो भूताला नाही, स्वतःच्या अपराधाला घाबरत होता. पण अजून एक प्रश्न अनुत्तरित होता. जर ती फक्त आठवण होती तर ती पुन्हा का दिसली? आणि सगळ्यात महत्त्वाचं, ती शेवटी काय सांगू इच्छित होती? त्या रात्रीनंतर राजूने रिक्षा चालवली नाही. दोन दिवस तो घरीच होता. कोणी विचारलं तर तब्येत बरी नाही एवढंच सांगितलं. पण खरी गोष्ट वेगळीच होती. तो पळत नव्हता, तो तयारी करत होता. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी डिसेंबरची थंडी पुन्हा वाढली. राजूने रिक्षा काढली. नेहमीसारखी घाई नाही, नेहमीसारखी भीतीही नाही. उमरेड कुही रोडकडे वळताना त्याच्या मनात एकच विचार होता, आज काहीही झालं तरी थांबायचं. रस्ता ओळखीचा होता, तसाच ओसाड, तसाच शांत. पुलाजवळ पोहोचण्याआधीच त्याने रिक्षाचा वेग कमी केला. हृदय जोरात धडधडत होतं, पण हात स्थिर होते. तो पुलाजवळ थांबला, रिक्षा बंद केली. कोणी नव्हतं. राजू खाली उतरला. तोच पूल, तेच दगड, तोच अंधार. दोन वर्षापूर्वी इथे सगळं संपलं होतं आणि इथेच पुन्हा सुरू झालं होतं. त्याने पुलाच्या कडेला जाऊन पाहिलं. पाणी कमी होतं, दगड दिसत होते. साधनाताई, त्याच्या तोंडून नकळत शब्द बाहेर पडले. कोणतं उत्तर आलं नाही. तो खाली बसला. पहिल्यांदाच त्याने स्वतःशी प्रामाणिक बोलायला सुरुवात केली. मी घाबरलो होतो, तो हळू आवाजात म्हणाला. चूक माझी होती, मदत करायला हवी होती. तेवढ्यात त्याला पायांचा आवाज ऐकू आला. तो पटकन मागे वळला. ती उभी होती. हिरवट साडी, मोकळे केस, तोच शांत चेहरा. पण यावेळी तिच्या डोळ्यात रिकामेपणा नव्हता, एक प्रकारची अपेक्षा होती. राजू उभा राहिला, पळाला नाही. मला माफ कर, तो म्हणाला. ती काहीच बोलली नाही, फक्त पुलाकडे पाहिलं. राजूला समजलं. मी उद्या पोलिसांकडे जाणार आहे, तो म्हणाला, सगळं सांगायला. ती पहिल्यांदाच हलकीशी मान हलवते आणि पुढच्या क्षणी ती हळूहळू मागे सरकते. ती अंधारात मिसळते. राजू तिथेच उभा राहतो, त्या जागेवर जिथे ती उभी होती. रस्त्यावर दोन पायांचे ठसे दिसत होते, एक तिचा, एक त्याचा. राजूला कळलं, ती त्याला घ्यायला आली नव्हती, ती त्याला थांबवायला आली होती. पण अजून एक गोष्ट बाकी होती. सकाळी जेव्हा तो पोलीस ठाण्यात गेला तेव्हा त्याला जे कळणार होतं ते त्याच्या कल्पनेपलीकडचं होतं.
सकाळी पोलीस ठाण्यात शिरताना राजूला भीती वाटत नव्हती. भीती मागे राहिली होती त्या पुलावर. आता फक्त थकवा होता आणि स्वीकार. पाटील हवालदार ड्युटीवर होता. राजूने काहीही न बोलता तो कागद त्याच्या हातात दिला. हे वाचा, राजू शांतपणे म्हणाला. पाटीलने कागद वाचला. पहिलीच ओळ वाचताच त्याने डोळे वर केले. तू खात्रीने सांगतोयस? त्याचा आवाज बदलला होता. राजूने मान हलवली. मी त्या रात्री पळालो, मदत केली नाही, ती चूक माझी आहे. पाटील काही वेळ गप्प राहिला. मग आत जाऊन वरिष्ठांना बोलावलं. दोन तास चर्चा झाली. फाईल पुन्हा उघडली गेली आणि तेव्हाच एक गोष्ट समोर आली जी आजपर्यंत कुणाच्याच लक्षात आली नव्हती. Postmortem report. मृत्यूचं कारण डोक्याला मार, पण मृत्यूची वेळ अपघातानंतर किमान तीस ते चाळीस मिनिटांनी. राजूच्या छातीत धस्स झालं. म्हणजे? त्याचा आवाज फुटला. डॉक्टरांनी स्पष्ट केलं, ती जागेवर मेली नव्हती, ती जखमी होती. वेळीच मदत मिळाली असती तर वाचली असती. तो शब्द राजूच्या कानात घुमत राहिला. वाचली असती. पाटीलने पुढची फाईल पुढे सरकवली. आणखी एक गोष्ट आहे, तो म्हणाला. त्या रात्री त्या पुलावरून एक गाडी गेली होती. डॅशकॅम फुटेज मिळालं होतं, पण तेव्हा कोणी नीट पाहिलं नव्हतं. आता पुन्हा पाहिलं गेलं. फुटेजमध्ये स्पष्ट दिसत होतं, राजूची रिक्षा थांबते, एक बाई खाली पळते, रिक्षा निघून जाते. पण त्यानंतर ती बाई हात हलवते मदतीसाठी. कोणालाही दिसलं नाही, कोणी थांबलं नाही. राजू खुर्चीवर बसून राहिला. डोळ्यात पाणी नव्हतं, डोळे कोरडे होते. कारण आता त्याला सत्य कळलं होतं. ती त्याला घाबरवायला आली नव्हती, ती आत्मा म्हणून परतली नव्हती. ती त्याच्या स्मृतीत अडकलेली होती. अपराधाची, दडपलेल्या सत्याची, मानसिकतेची. मानवी म्हणजे सहन करू शकत नाही, ते स्वतःसमोर उभं करतं. त्या रात्री राजूने शेवटी जे पाहिलं ते भूत नव्हतं, ते होतं त्याचं अपराधी मन, ज्याने अखेर सत्य मान्य केलं. केस पुन्हा उघडली गेली, न्यायालयात गेली, शिक्षा झाली. पण गावात एक गोष्ट पसरली. त्या पुलावर आता कोणीच बाई दिसत नाही, कारण सत्य बाहेर आलं होतं. आजही राजू जिवंत आहे. कारावास पूर्ण करून बाहेर आलाय. तो रिक्षा चालवत नाही, पण दर डिसेंबरला तो त्या पुलाजवळ जातो, दिवा लावतो आणि एकच वाक्य म्हणतो, यावेळी उशीर झाला नाही.